राज्यामध्ये जर अचानक अतिवृष्टी झाली किंवा अचानक जर पूर आला किंवा अचानक आसमानी कुठलंही संकट येवो, भूकंप हो किंवा काही कसलंही संकट येवो, तर त्या राजाला आपल्या प्रजेसाठी प्रजेमध्ये जाऊन प्रजेचं दुःख असेल, अन्न वस्त्र निवारा, काय काय मदत लागेल ती राजाला करावीच लागते. मग जर राजाने ती मदत करत असताना जर त्याची जाहिरात केली, त्याचे जर बोर्ड लावले, त्याची दवंडी पिटवली, गावागावात जाऊन सांगितलं, बाबा हो मी तुम्हाला मदत केली आहे, मी तुम्हाला पाणी पुरवलं, मी तुम्हाला अन्नधान्य पुरवलं, मी तुम्हाला जखमांसाठी मलमपट्टी पुरवली, मी तुमच्या हातामध्ये 2 रुपये देणार आहे, 5 रुपये देणार आहे, 100 रुपये देणार आहे, तुमचं इतकं इतकं नुकसान झालं, मी तुमची सगळी भरपाई देणार आहे, बळीराजा तू काळजी करू नको बाबा, मी तुला 100% मदत करणार आहे, हे राजा प्रजेमध्ये जाऊन सांगत असतो. पण त्यानं तो प्रचार करायला पाहिजे नाही. राजाचं कामच आहे मदत करणं, पण त्याचं जर त्यांनी जाहिरात केली तर जनता त्याला जोड्यानं मारेल. जनता त्याला त्याच्या त्या गादीवर जनतेनेच बसवलंय तर जनता रयत त्याला त्या गादीवर खेचल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीनं राजांना जाहिरात करू नये, राजाचं ते कर्तव्यच आहे. त्याचप्रमाणे आता बुलढाणा, नांदेड, परभणी, सोलापूर, वर्धा, यवतमाळ, अहिल्यानगर अशा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जवळजवळ आजूबाजूचे 119 तालुके असतील, त्या तालुक्यांना सुद्धा या अतिवृष्टीचा 5 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट पर्यंत जो प्रचंड पाऊस महाराष्ट्रामध्ये झाला, त्या पावसाचा फटका सगळ्या शेतकऱ्यांना बसला, त्या राहणाऱ्या नागरिकांना बसला, अनेक जण बेघर झालीत. इतका मोठा त्रास झाला असताना, इतकं मोठं संकट आलं असताना जर आपले हाप मुख्यमंत्री मिंदे साहेब आपण आपल्या त्या दिलेल्या पॅकेटावर आपले फोटो लावतात, शंभूराजे देसाईंचा फोटो लावतात, अहो भीक देताय का आपण? एक प्रकारे जनतेतून तुम्ही सत्तेमध्ये गेलात, जनतेनं तुम्हाला मतदान केलं, तुम्ही सत्तेमध्ये गेलात, एक प्रकारे तुम्ही या प्रजेचे राजा आहात. राजानं जर मदत केली तर ती मदतीची जाहिरात करू नये, हे तर आपल्याला समजतं का नाही? बरं, जाहिरात तर आपण केली ते ठीक आहे, पण त्या मीडियावर बातम्या फिरतायत, मीडियावर तुमचेच कार्यकर्ते रील करून टाकतायत. जर तुम्हाला मदत करायची तर ती मदत खऱ्या अर्थानं अंधारात झाली पाहिजे. मदतीची जाहिरात कधीही कोणी करत नसतं साहेब. मदत करून जर आपण त्याची जाहिरात केली तर एका अर्थानं ती भीक दिल्यासारखं आहे. आणि माझा बळीराजा हा भिकारी नाही. ज्या जिल्ह्यांमध्ये पाण्याचा फटका बसला तिथले नागरिक भिकारी नाहीत, त्यांना खऱ्या अर्थानं मदतीची गरज आहे. मग मदत करत असताना तुम्ही जाहिरात का केली? का मोठे मोठे फ्लेक्स लावून गेले, गाड्यांवर तुम्ही जाहिराती केल्यात? मग तुम्ही तुमच्या खिशातून थोडी पैसा दिला. जर तुमच्या खिशातून पैसा दिला तर ठीक आहे, तुम्ही मोठ्या मोठ्या जाहिराती करा, ज्यांनी ज्यांनी खाल्ला असेल, तुमचं मदत केलं त्याच्या पाठीवर फोटो चिटकवा तुमचे. पण तुम्ही या सरकारच्या तिजोरीमधून पैसा देतात ना, मग तुम्ही तुमची स्वतःची जाहिरात का करता? महाराष्ट्र शासन म्हणून तुम्ही फक्त का नाव टाकलं नाही?
तुमच्या बापाच्या खिशातला पैसा नाही या, हाच जनतेच्या करातून आलेला पैसा तोच तुम्ही पुन्हा जनतेला देतायत. भिकारी समजतात का महाराष्ट्राला? जे पीडित आहे त्यांना तुम्ही भिकारी समजतात का? लाज वाटू द्या लाज. आपण उपमुख्यमंत्री आहात, कसल्या जाहिराती करता? या जाहिराती करण्यापर्यंत तुम्हाला आणलं कोणी? अहो, ज्यांना मोठं केलं, ज्यांना तुमचं नाव नाव रूपाला आणलं, तुम्ही त्यांच्याशी गद्दारी केली. तुम्ही जनतेचे कधी होणार हो? नालायकपणा सोडा. मदत करत असताना तुम्ही खुलेआम जाहिरात करतात. अहो, घेणाऱ्याला सुद्धा लाज वाटली असेल, त्या खाणाऱ्याला सुद्धा उलट्या झाल्या असतील. मदत करायचीच आहे ना तुम्हाला, पैशांची सुद्धा मदत करा. नुसती मदत जाहीर करू नका, नुसते पंचनामे करू नका, नुसतं बळीराजाला येड्यात काढू नका, सर्वसामान्य नागरिकाला वेड्यात काढू नका, तुम्ही व्यापाऱ्याला सुद्धा वेड्यात काढू नका. तुम्ही आजपर्यंत तुम्ही राजकारणात राहून राजकीय लोकांना तुम्ही वेड्यात काढलं, राजकीय पक्षांना तुम्ही वेड्यात काढलं, पण आता तुम्ही जनतेला वेड्यात काढू नका. हा दळभद्रीपणा बंद करा. मदत करायची तर स्वतःच्या खिशातून करा, सरकारच्या खिशातून पैशातून ती खर्च करू नका. जे कमवलेलं घबाड ते वाटा. अहो, एका एका तुम्ही ज्या गद्दारी केलेल्या ज्या मंत्री जे आमदार असतील जे पळून गेलेत ना तुम्ही सगळे, भाजप संघ तुम्ही संसार थाटला, कुंकू ठाकरेंचं लावलं आणि रात्र तुम्ही भाजप संघ घालवतायत. अशी तुमची जात. तुमच्याकडे एवढा प्रचंड पैसा आहे, तुम्ही एक एक जिल्हा दत्तक घेऊ शकता. मग का सरकारच्या तिजोरीमधला तुम्ही पैसा वापरतायत? लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे तर खडखडाट झाला म्हणता. असा नालायकपणा करू नका, खोटारडे वागू नका. त्या जाहिराती बंद करा पहिले, ते बॅनर हटवा, ते जे पॅकेट देत आहे त्याच्यावरचे पोस्टर हटवा. तुमच्या खिशातले असेल तर गोष्ट ठीक आहे, पण महाराष्ट्राच्या तिजोरीमधून तुम्ही हे वाटप करतायत, हा निर्लज्जपणाचा कळस आहे. हे धंदे बंद करा. आणि माझ्या बळीराजाला जो कोणी त्यात पीडित झालाय, ज्याचा मका, कापूस, उडीद, तूर, सोयाबीन हे सगळं नासलंय, सगळं वाटोळं झालंय, त्याची भरपाई पंचनामे न करता, नुसती मदत जाहीर न करता पटापट शेतकऱ्याच्या हातावर पैसे टेकवा, त्याच्या खात्यामध्ये पैसे जमा करा. दिवाळी दसऱ्याला नकोय त्याला गोड, पण किमान भाकरी चटणी त्याच्या पोटात गेली पाहिजे एवढी तरी सोय करा. लाजा असू द्या, जाहिराती करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.